स्वामी ओम सर्वांना, तुम्हा सर्वांना आज स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त खूप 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 शुभेच्छा. खूप जणांनी विचारलं मला, ताई आम्ही सारामृत वाचन करत आहे, प्रकट दिनापर्यंत आमचं सारामृताचं पारायण चालू आहे, याचं उद्यापन कसं करायचं आम्हाला सांगा. उद्यापनाचा व्हिडिओ का टाकायला थोडा उशीर झाला, हरकत नसावी. आज पटकिनी थोडक्यात सांगणार आहे, कारण असं काही विशेष करायचं नाही आहे. तुम्ही जे पारायण आज वाचणार आहे, आजही तुम्हाला जसं तुम्ही वाचताय तसं करायचं आहे. आणि त्यानंतर आज दिवसभरात जेव्हा स्वामींची तेव्हा पू-, पूजा करणार, सगळ्या गोष्टी तुमच्या अभिषेक वगैरे सगळं झालं असेल आतापर्यंत, तर तुम्हाला स्वामींची आवडती एखादी गोष्ट म्हणजे बेसन लाडू म्हणा, पुरणपोळी म्हणा किंवा पेढा म्हणा, कडबोळी म्हणा, कांद्याची भजी, अशा पद्धतीने तुम्ही स्वामींना, अ, त्यांच्या आवडत्या गोष्टीचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर, अ, स्वामींना चाफ्याची फुलं खूप आवडतात, मोगऱ्याची फुलं खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही त्या, ते सुद्धा स्वामींना वाहू शकता. त्याचबरोबर सारामृताचं वाचन तुमचं झालं की आरती करायची आहे, स्वामींचा जय जयकार करायचा आहे. आरती झाल्यावर, अ, तिथे बसून नामस्मरण करायचं आहे आणि घरातल्यांनी सगळ्यांनी प्रसाद घ्यायचा आहे. हे सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही करू शकता. तुम्हाला दुपारी करायचं आहे दुपारी करू शकता, रात्री करायचं आहे रात्री करू शकता, पण शक्यतो दुपारी करावं. आणि ज्यांना ऑफिस आहे त्यांनी संध्याकाळी केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. सगळ्यांनी घरातल्यांनी प्रसाद घ्यावा, आशीर्वाद घ्यावा आणि असाच, अशाच रीतीने आपलं हे नवीन वर्ष स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने छानपैकी आपल्या सर्व इच्छा, सर्व आकांक्षा पूर्ण व्हाव्या अशीच आपण विनंती करूया. श्री स्वामी समर्थ.